तर मित्रांनो, सर्वांना नमस्कार. पुन्हा एकदा तुमचा माझ्या या चॅनलवरती स्वागत हा. सकाळी आम्ही पाच वाजता इला मुंबईवरना एस टीन बोरिवली कणकवली गाडयेन आणि जरा वेळ झोपला. उठल्यानंतर बाहेर येऊन बघतोय तर आमचो अण्णा खळ्यात बसलो होतो, हिराची झाडू बनवता.
वातावरण हे बघा, हे अजून काढूचे बाकी आहेत. हे नारळाची काय बघा, झावळ ना,
जावळ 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 नाही, ही रात्री माशाक जाऊया रात्री.
कधी जायचं
काल मोठी काडी पळाली,
खय
नाही मिळाली.
पळाली.
हम्म.
काय घेऊन गेलो होतो?
झाला
एकटो गेलो होतो.
बारकं सुद्धा
जाय माझ जायचं. ह्यो अकडे आमचो साहेब खेळता, त्याचो एक्सवेटर, ट्रक, माती, दगड, दोंडे यात चालू. इल्यापासून ह्याच खेळता. मग हे मित्रांनो पाऊस पडून गेलो थोडंफार. पावसात काय झाला कळत नाही. वातावरण मग काय भारी वाटतं. झोप अजून काय गेली नाही डोळ्यावरची, भयंकर झोप. आणि कारण का मी पुढे बसलो होते काल आणि कंटिन्यू ती ब्लॉगिंग साईडच्या नादामध्ये ते व्हिडिओ काढत होते आणि तर काकांची ड्रायव्हिंग रफ होती, त्यामुळे ते झोपच लागत नव्हती अजिबात. आणि त्यामुळे झोपले तरी झोप पूर्ण झाली नाही. दुपारी जेवण खाऊन झोपीन तर तर त्या वातावरण एवढा झाला की असा मळबा आणि मग बारीक बारीक पाऊस आहे, त्यामुळे अजून झोप येतात.
अरे चिकन काय होत नाही तिथं तो.
ए आतमध्ये नको आणू आता.
मुली बाहेर तंबाखू कापता कसं
काय केलं बघा मित्रांनो.
काटत होती.
अरे अरे ते आडवं पडशील ना बा धावताना.
आवाजच त्या काय लाकडा
तकडना टप तो तकडना त्यांनी ओढून घेऊन इलो. काय केलं मग, माती सगळी आत टाकून त्यात पाण्यात धुवून काढल्यान. तर मित्रांनो गुड इव्हिनिंग सर्वांना. वाजले आता संध्याकाळचे पाच आणि आता रसिकाने आमच्या आई गेल्या बाजारात, आज बुधवार तर बाजारात गेलेत आणि मी आणि आमचे साहेब आत्ता उठलो. म्हणजे मी मला काय झोप लागलीच नाही, पण बारको आमचं झोपलो होतो. आता उठलो, लागलो रडूक. म्हटलं चल जरा पुलावर फिरून येऊया. जरा पुलावर जाऊन येतो. आणि पावसाचं वातावरण बघा, आणि थंडीच्या दिवसात हे वातावरण पूर्ण असा पावसा झाला. बहुतेक संध्याकाळी पाऊस येईल, म्हणजे रात्री, काय सांगता येत नाही. थोडाफार भात बराच कापूचा लोकांचा. बाबडे थंडी वाजते होय. फुल बघा किती मस्त, भारीतलं फुल वाटतं बघा. बरीच लोक आता भात कापणी करतात, पण पाऊस थोडंसं वांदे करता. काकी हाक मार, कुठे चालला? तात एकटीच हो काका नाही? एका घे एका घे भात कापूक. <laughs> तर मित्रांनो लय भारी वातावरण वाटतं आता संध्याकाळचा. मळप पडल्या पण कंटाळून थोडं येता. आता येला काका नो बाबा गेलात.
सावकाश. कुठे आला तू?
डावीया.
गावी आला. ढोरा सुधारांची
परफेक्ट विषय काय तुका कसा काय चालपाक
आणि आमची काकी. हे पाटणा दोघं जण गेले गे- गेले होते. होय चालतो बो.
रात्री कोण आला?
सहा वाजता गेले, त्यांका भेटलीच नाही.
कोण?
ही आमची काकी,
मग वर गेले रे.
हा, वर गेली, आत्ता गेली कधी.
बारक्या काकाची बायको.
बैल ही ढोरं होती आणि बरोबर.
हा, हीच होती.
बैल काय झाडे रस्त्याक असणार काहीतरी अडचणी.
बघितलं आणि हा, आता इले असते रे, कॉलेज निघाले होते.
काका तर काय वाब्या का? काका वाब्या का? होय. छोट्या काकाचं घर, मळ्यातल्या आजीचं घर. ही आमची काकी दीक्षा काकी, बिचारी एकटीच कापता. <laughs> काका गेलो वाब्या. काका कापता ना?
कापत नाही, झोडता.
हे- हे- हे आपण तुझा ना सगळ्या ह्या झाला एवढा करून.
हम्म. झाला. ओय हिरो,
ये बघ कोण कोण हा भाऊ, कोण ती?
कोण आहे मी?
कोण आहे ती? माहीत नाही. अरे
नाही, अरे <laughs> नाव माहिती ना?
दीक्षा की काकी पण नाही, आजी तुझी लागता, आमची काकी लागता. तू काय करता रे? ह्यो काय करता की फक्त वाकलो नुसतो?
नाही कापता.
काकीचा काय एवढा कापून झाला आतापर्यंत. काकी अजून क- किती बाकी कोपरे?
एवढाच
एवढं लास्ट बा, बाकी सगळे कापून झाला तकडे.
आणि थंय जरासा बाकीचा हा व्हायचा एवढंच तो तोच लास्ट.
हां, एस टी इली म्हणजे रसिका येईल आमचा. बाबू आई इली वाटतं तुझी.
हा.
किंवा एस टी इली.
इली साडेपाचशे.
एस टी इली म्हणजे आमचा रसिकाने आई इली.
I
mamma आली वाटतं शंभर टक्के. कापता फास्ट कापता.
हो, कापण्यात फास्ट आहे.
अरे बाप रे, हे दोघे जण मायले बघा, एक नंबर. तो ना कापत मोठो.
मोठं गेलो हा काहीतरी उंडका
अरे बापरे, पण तो तो का- कापता की नाही?
जोडता फक्त.
जोडता
हम्म, झाली, संपली तिची सुट्टी संपली ना.
पण ह्यो प्रॉपर कापता के?
हो, कापण्यात एक्सपर्ट आहे.
ए बाबा माझ्या एक नंबर. बाबा सांभाळ रे बाबा.
हळू हळू हळू.
हाक मार, हाक मार. प्रेमा प्रेमा आई तर पी आई म्हणता.
हे काय करतोय तू?
त्याका मारल्या कोणी काय?
हा मार खाल्ला ना आजी येतो.
मी लॉलीपॉप आणलाय.
आता आमचा खाऊन पडला.
चल लवकर.
कुठे पडला?
खाली वाकून ये, खाली वाकून ये. हा बोतो का तो बो बो बोतो आला.
रुद्र काका ये, तुला मी लॉलीपॉप देते. हा, ह्याला नाही देणार, ह्याला येताच येत नाही बाहेर.
ये लवकर चल.
थांब.
अरे
पप्पा मला
एका काकी एका घे.
तुका आज सांगतो उद्या नाही म्हणजे तुका आज सांगता नाही का उद्या हाकलून बा पाठव माझ्या बरोबर माहिती का?
तो बारको तुझा भाव दे कापता. कोणाक? मी राहते मुंबई.
होय, बरोबर. काय काय माहिती काय मोठं आलो.
मग चहा दिला ना तर मी का कापलं सगळं सदर. तू जा रे, जा बरो, जा लवकर जा, चल. तू काय रे? ए आहे यो कापता हे का पण घे. फक्त ब- गाडी घ्यायची, फुर्र मारायची बस.
ऑफ कॅमेरा बोलतो, ऑफ
ऑफ कॅमेरा तू काय बोलूच नको मला.
माझ्यासोबत.
कसं फास्ट चालतोय बघ, बघ कसं फास्ट चालतोय,
बघ हे नको नको.
बघ कसं स्लो चालतोय टोटाई सारखा, बघ कसे हातवर गेले.
आता इले घराकडे आणि सकाळी जरा रसिका पत्रो हे गोळा केला होतो. पत्रो नाही, पतेरो. राग घालता. चला बाबू ये बा.
पाणी लागा रे.
हा मग हंड्रेड कशी भरले? टाकी भरले तुझे भरलोय. मिळतं नाही बोले म्हणून काय चप्पल रे.
नाही केलं पेटूचा पत्रावळ, पत्रावळ नाही पतेरो <laughs> नाही पेटत. म्हटलं आता बायको बोलले तूच गोळा केला तूच पेटव, माझ्या का होणार नाही. आता आता ते लाकडा नाणीतली ती जाऊन थंय ठेवू होईल तर पेटत नाही तर नाही. जरा फरा जाऊन फराळ खाते, भूक लागली आहे. नमचोकडे केदा किती सुट्टी?
उद्यापर्यंत. उद्या उद्या शाळेत जा, दुसऱ्या दिवशी जा.
उद्या शाळा कसली रे?
तीस तारखेपर्यंत सुट्टी आहे.
तीस ना? मग शाळा तीन तारीख पासून असत ना, मग तीन तारखे अजून लय टाईम असं करतो.
तीस तारखेक जाणार शाळेत.
अरे सुट्टी आहे ना तीस तारखेक?
नाही, तीस नंतर तीस पासून चालू होणार परत.
मग काय रे बाबा. आणि होता सर्दी होत आहे क्या? नको नको देव
ते घाटी आले तू ते खा.
माका विचार असे का. मोठ्यान टाक, लांबून टाक, टाक लांब. कसे फोडतो? हां फराळ खाऊ, भूक लय लागली संध्याकाळची, तर म्हटलं फराळ होतो,
अथांग चेंज करिये. या बाहेर मच्छर लावे, अं, अगरबत्ती खाय मच्छर ए ये लोकांना भूक लागली ए.
फराळ खाऊया. मच्छर लावू बाहेर मस्त वातावरणात मस्त.
निघाल.
तर मित्रांनो येवा संध्याकाळचे आता सात वाजले, सात साडेसात झाले.
एनकेच्या एनकेच्या फोल्डर मध्ये जा, एनकेच्या फोल्डर मध्ये जा.
माझी आई बसली याकडे, आम्ही ॲक्च्युली ब्लॉग बघत होता माझं.
तिथे बघ बेस्ट अंडर बेस्ट असा फोल्डर बनवलेला आहे, त्याच्यात सगळं रिसिप्ट आहेत.
अण्णा बसलो आणि खाली हा शेकोटी. ॲक्च्युली हे मच्छर शेकोटी नाही दिदी, मच्छर लय फोडतो सगळे संध्याकाळचे, लय चावतं मच्छर.
आहेत आहेत आहेत.
माईले एक पाठी होत. तर मित्रांनो आता जाऊचा थोड्या वेळानं आमका माशाक, माशाक म्हणजे नदीवर जाऊचा, मासे पकडूची होत असं अण्णा बोललो जाऊया म्हणून. चांदणा पडलेला हा, चांदणा पडत होता तेव्हा नाही ना मासे करत.
बघूया, जाऊया आपण ना.
हा
मिळालं.
अण्णा बोलता जाऊन बघूया कसे मासे मारतात ते बघूया. मासे किती भेटते ते मग माहीत नाही, पण बघूया जाऊ. तर मित्रांनो जर आता जाऊन येतो माईकडे. सकाळपासून गेल्यापासून माईक भेटलं नाही, म्हणलं जरा माईक भेटून येतो आणि नंतर मग जाणार मासे. आमचा दाजीबा बसला काळोखात
हिला पाहून
काय करता काय
संदीप काकांका तर बोलत
बसलो आकडे. कोणात म्हणजे
सगळे
लावतो वैभव
ही बाई आजारी वाटता काय?
हाय बघा.
दोन दिवस उलटा करत होती.
हॅपी दिवाळी. कोणाला देऊ? कोणाला देऊ? मुंबई का केदार काकाला द्यायचं.
रुद्र
दोघं नाही म्हणतात.
खेळतोय तू.
मी तर असतील रात्रीपासून झोपच नाही.
मी जाते घरी पण.
टीव्ही लावते मी.
ह्यो आता काय काय करतो.
पाणी बघा किती बऱ्यापैकी हे होता छातीपर्यंत. आता मोठो खेकडा एक नंबर.